19 February रोजी कोथरूड परिसरात मुरलीधर मोहोळ यांच्या सोशल मीडियाचं काम पाहणाऱ्या IT engineer असणाऱ्या devendra jog याला गजा मारणेच्या टोळीनं मारहाण केली होती. या मारहाणीत devendra jog याच्या नाकाला गंभीर दुखापत झाली होती. या घटनेनंतर मारहाण करणाऱ्या 3 आरोपींना पोलिसांनी गजाआड टाकलं होतं. पण आता याच प्रकरणी पोलिसांनी कुख्यात गुंड गजा मारणे याच्यासह 5 गुंडांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये मकोका ही कारवाई केली आणि खुद्द गजा मारणे यालाच तुरुंगात टाकले. कुख्यात गुंड गजा मारणे याची गुंडगिरी आणि शहरातल्या दहशतीला आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून पुणे पोलिसांनी ही मोठी कारवाई केली होती. पण पुणे आणि त्या नजीकच्या परिसरात गजा मारणेची दहशत एवढी का वाढली? खुद्द पोलिसांनाही त्याच्यावर कारवाई करण्याआधी विचार करावा लागतोय, एवढी ताकद त्याच्यात कुठून आली? पुणे शहरात गुंडागर्दीचं स्तोम माजवणाऱ्या या गजा मारणेच्या पाठीशी कोणी गॉडफादर आहे का? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. शिवजयंतीच्या दिवशी IT engineer devendra jog दुपारी कोथरूडच्या भेलकेनगरमधून आपल्या बाईकवरून निघाले होते. तेव्हा गजा मारणेच्या टोळीतले बाबू पवार, किरण पडवळ, ओम तीर्थराम आणि अमोल तापकीर हे देखील त्याच भागात होते. devendra jogच्या गाडीला त्यांच्या गाडीचा धक्का लागला. त्यानंतर devendra jog यानं त्या 4 जणांकडे रागानं बघितलं आणि त्या रागाच्या बघण्यावरून त्यांच्यात वाद झाला. फक्त एवढीच गोष्ट निमित्त ठरली आणि त्या चौघांनी आपल्या गाडीला धक्का लागला म्हणून devendra jog याला बेदम मारहाण केली. त्याला रस्त्यावर पाडून लाताबुक्क्यांनी तुडवलं, कमरेच्या पट्ट्यांनी वार केले. त्यातल्या एकानं त्याच्या नाकावर वार केला आणि त्यामुळं devendra jog याला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर ही मारहाण करणारी टोळी devendra jog यांना रस्त्यावर सोडून पळून गेली. आता या सगळ्या प्रकारानंतर आपला जीव वाचवण्यासाठी जोग यांनी आपल्या वडिलांना बोलून घेतलं आणि त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर ही गोष्ट केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यापर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी व्हिडिओ कॉल करून devendra jog यांची चौकशी केली आणि गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा होईल असं सुद्धा सांगितलं. एवढंच नाही तर मुरलीधर मोहोळ यांनी पोलिसांना खडसावत पुणे पोलीस डोळे बंद करून बसले आहेत का? तरुण पिढीनं यातून काय घ्यायचं? माझ्या पुण्याचं नाव खराब व्हायला नको, लोकप्रतिनिधी म्हणून किती वेळा सांगायचं असा सवाल केला आणि हा सर्व प्रकार थांबला पाहिजे, नाहीतर आमच्या पद्धतीनं काम करावं लागेल असा कडक शब्दात इशारा दिला. आता या सगळ्यानंतर पोलिसांनी गजा मारणेच्या टोळीतल्या लोकांना गजाआड केलं. आरोपींच्या विरोधात कठोर कारवाई करत जिथं हल्ला करण्यात आला होता त्या शास्त्रीनगर ते भेलकेनगर या परिसरातून आरोपींची धिंड काढत त्यांना अटक केलं आणि गजा मारणे याच्या विरोधात मकोका लावत कारवाई सुद्धा केली. पण मकोका लावण्याची गजा मारणेची काही पहिलीच वेळ नाहीये. याआधी 3 वेळा त्याच्या विरोधात ही कारवाई करण्यात आली. एवढंच नाही तर कित्येकदा जेलची हवा देखील खाल्ली.
तरी देखील गजा मारणेची गुंडागर्दी काही केल्या थांबत नाहीये. मग या गजा मारणेत एवढी ताकद कुठून आली हे समजून घेण्यासाठी सगळ्यात आधी गजा मारणे नेमका आहे कोण आणि पुण्यात त्याची दहशत नेमकी कशी निर्माण झाली हे जाणून घेऊयात. तर गजा मारणे मूळचा मुळशी तालुक्यातला. तसं पाहायला गेलं तर जमीन मालक आणि बिल्डर लॉबी यांच्यातील मध्यस्थी माणूस म्हणून हा काम करतो. जमिनीचे व्यवहार करून घेणं हा त्याचा मूळ उद्योग. पण याच व्यवहारात गजा आपली स्वतःची टक्केवारी ठरवून घेतो आणि त्यातूनच त्याची कमाई होते. म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं झालं तर बिल्डर आणि जमीन मालक यांच्यातला दलाल म्हणून हा काम करतो. पण हे काम करताना जर एखादा जमीन मालक ऐकत नसेल आणि मनासारखा व्यवहार होत नसेल तर त्याला दमदाटी करून गुंडगिरी आणि मारहाण करून आपलं काम काढून घेण्यात गजा मारणेची टोळी चांगलीच पटाईत होती. आणि हे सगळं करत असताना गजा मारणेची टोळी लोकांकडून काही प्रमाणात खंडणी देखील वसूल करते. त्यात काही वर्षांपूर्वी पप्पू गावडे आणि अमोल बदे यांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये गजा मारणेला अटक सुद्धा झाली होती. आणि या प्रकरणात शिक्षा झाल्यानंतर गजा मारणे सलग 3 वर्ष पुण्यातील येरवडा कारागृहात होता. त्यानंतर त्याची रवानगी मुंबईतल्या तळोजा कारागृहात करण्यात आली होती. पण या सगळ्यातून जेव्हा गजा मारणे सुटून बाहेर आला तेव्हा त्याच्या टोळीनं चक्क एक रोड शो काढला. तळोजा जेल ते पुणे अशा या पुणे महामार्गावरून निघालेल्या रॅलीमध्ये तब्बल 600 गाड्यांचा ताफा होता. आता या प्रकरणावरून पुणे पोलिसांनी गजा मारणेची चांगलीच खरडपट्टी काढली आणि त्याला पुन्हा एकदा अटक केली. त्यानंतर तो सुटून बाहेर आला, पण त्याची गुंडगिरी आणि त्याच्या टोळीचे गुन्हेगारी कारनामे काही थांबलेच नाहीयेत. सध्या त्याच्या विरोधात खंडणी, मारहाण, हत्या, हत्येचा प्रयत्न असे एकूण 23 गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. पण एवढे गुन्हे दाखल होऊन आणि 3 वेळा मकोका लागूनही गजा मारणे आणि टोळी काही केल्यास स्वस्थ बसत नाहीये. यावरून गजा मारणे याच्या पाठीशी कोणती तरी मोठी राजकीय ताकद आहे आणि त्या ताकदीच्या जोरावरच हा गुंड इतक्या उड्या मारतोय असं देखील दबक्या आवाजात बोललं जात आहे. आता गजा मारणे यांची राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर त्यांच्या पत्नी जयश्री मारणे या बऱ्याच काळापासून राजकारणात सक्रिय होत्या. 2012 ते 17 या काळात त्या मनसेच्या नगरसेविका होत्या. पण कालांतरानं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर काही वर्षांपूर्वी गजा मारणे यांनी अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांची भेट घेतली होती. एवढंच नाही तर 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर अहिल्यानगरचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी गजा मारणेची त्याच्या घरी जाऊन भेट घेतली होती आणि तेव्हा गजा मारणेनं निलेश लंके यांचा जाहीर सत्कार सुद्धा केला होता. तेव्हा गजा मारणेंनी लोकसभेत निलेश लंकेसाठी चांगलं काम केलं म्हणून लंके गजा मारणेला भेटायला गेले असा आरोप अमोल मिटकरींनी केला होता. शिवाय आता जरी या मारहाणीच्या घटनेनंतर मुरलीधर मोहोळ आणि गजा मारणेच्या विरोधात कारवाई करा असा इशारा दिला असला तरीही लोकसभेच्या निवडणुकीत हाच गजा मारणे मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी प्रचारात रस्त्यावर उतरला होता अशा देखील चर्चा दबक्या आवाजात सुरू होत्या. त्यामुळं जमीन व्यवहारातला दलाल आणि कुख्यात गुंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या गजा मारणेचा नेमका गॉडफादर आहे तरी कोण असा प्रश्न पडतो. कारण स्वतःवर आणि आपल्या टोळीवर 23 गुन्हे दाखल असतानाही एवढी डेअरिंग करणं, रस्त्यावर सर्रास मारामारी करणं, हे सगळं पाठीशी कोणता तरी राजकीय वरदहस्त असल्याशिवाय शक्य नाहीये. त्यामुळं तुम्हाला नेमकं काय वाटतं, गजा मारणेचा नेमका गॉडफादर आहे तरी कोण? पुण्यातील या गुंडागर्दी मागं नेमक्या कोणत्या राजकीय शक्तीचा हात असेल का? आणि जर असेल तर तो कुणाचा? तुम्हाला याबाबत नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि पॉलिटिकल व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.